नमस्कार, मी प्रवीण, MarathiBhidu या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. ती ब्रेकिंग न्यूज पाहण्याआधी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. काँग्रेसचे दिवंगत नेते माजी आमदार पी एन पाटील यांचे चिरंजीव राहुल पाटील व राजेश पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार व राहुल पाटील यांची भेट सुद्धा झाल्याचे समजते. तसेच अजित पवार यांनी राहुल पाटील यांना राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेशाची ऑफर दिल्याचे सुद्धा समजते. राहुल पाटील यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करू असे सांगितले आहे. काँग्रेस पक्षाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. दिवंगत पी एन पाटील यांची महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे निष्ठावंत नेते अशी ओळख होती. पी एन पाटील यांच्या निधनानंतर पी एन पाटील यांच्या गटाची धुरा त्यांचे चिरंजीव राहुल पाटील हे सांभाळत आहेत. कोल्हापूर, करवीर, राधानगरी परिसरामध्ये राहुल पाटील यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तसेच राहुल पाटील यांच्या राष्ट्रवादी पक्षप्रवेशामुळे काँग्रेसचे नेते satejpatil व काँग्रेस पक्षाला गोकुळ, जिल्हा परिषद तसेच कोल्हापूर महानगरपालिकामध्ये या निवडणुकामध्ये मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. राहुल पाटील यांनी एक वेळ विधानसभा निवडणूक सुद्धा लढवली आहे. काँग्रेसच्या तिकिटावरती त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली, त्यामध्ये त्यांना थोडक्याच मतांनी पराभव पत्करावा लागला. राहुल पाटील व त्यांचे बंधू राजेश पाटील हे satejpatil यांची भेट सुद्धा घेण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.